नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आज एक विशेष अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. एका वर्तमानपत्राने ही अपडेट मोठी आपल्यासमोर दिलेली आहे आणि ही लाडक्या बहिणींसाठी खूप आवश्यक अपडेट आहे, कारण बरेच दिवस झालं जूनचा हप्ता जे आहे बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यात पडला नाही आणि बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यात पडला आहे. मात्र ज्यांच्या खात्यात पडला नाही त्यांची काय चूक आहे या गोष्टीचं उत्तर जे आहे सरकारकडून आता पाहिजे आहे. आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटत आहे की स्पेसिफिक कधी आज कोणत्या ब जिल्ह्यात पैसे पडत आहेत, उद्या कोणत्या, बरं ज्या जिल्ह्यात पडत आहेत त्यातीलही काही महिलांना पैसे येत आहेत, काही महिलांना येत नाही येत. मग असे किती दिवस चालणार हे टप्प्याटप्प्याने पैसे वाटप, हा सर्वात मोठा प्रश्न होता. आणि यानंतर मात्र महिलांना जे आहे माहिती पाहिजे होती भगिनींना की आमचा फॉर्म जे आहे आहे का रद्द झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर जे आहे लाडक्या बहिणींना पाहिजे होतं. मात्र यावरच आज एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट सांगण्यापूर्वी मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मात्र तुम्ही जर आणखीन तुमच्या पैसे आले नसतील किंवा तुमचे पैसे आलेही असतील तर मात्र तुम्ही एक गोष्ट नक्कीच करा. पहिले तर लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर या. कोणती वेबसाईट आहे, तुम्ही जर यू गुगलला टाकलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना, ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना, जर ही वेबसाईट गुगलला टाकली तुम्ही तर तुम्हाला अशी वेबसाईट उघडते. ठीक आहे, माझी लाडकी बहीण योजनेची, हे बघा अशी वेबसाईट उघडते. हा, यामध्ये तुम्हाला जे आहे अर्जदार लॉग इनमध्ये जायचं आहे. अर्जदार लॉग इनमध्ये गेल्यानंतर मात्र तुम्हाला असं काहीतरी दिसेल. आता तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल मात्र तुमच्याकडे युजर नेम पासवर्ड नसेल तर मात्र तुम्ही एक काम करू शकता. <clears throat> बऱ्याच जणांनी फॉर्म भरून खूप दिवस झाले, त्यामुळे बऱ्याच भगिनींना या याची आठवण नसू शकते कदाचित. त्यामुळे बा त्यांनी काय करायचं आहे, इथे ज्यांच्याकडे जर लॉग इन I D आणि ही आहे नंबर आहे त्यांनी इथं मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून चेक करणे, आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी सरळ खाली येऊन <clears throat> forgot फॉ पासवर्ड करणे. त्याच्यानंतर मात्र इथं मोबाईल नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा, ओ टी पी येईल, ओ टी पी सबमिट करायचा, तुमचा पासवर्ड तुमच्या मोबाईलवर येईल. मग तो पासवर्ड कुठे टाकायचा, मागच्या फॉर्ममध्ये, कुठे, इथे मोबाईल नंबरपाशी पासवर्ड, मोबाईल नंबर आणि खाली पासवर्ड आणि परत एकदा जे आहे इथे कॅप्चा टाकायचा. जेणे काय होईल, <clears throat> इथं जर तुम्ही कॅप्चा वगैरे टाकून जे आहे लॉग इन केलं, यानंतर मात्र तुम्हाला जे आहे पोर्टलच्या आतमध्ये घुसता येईल आणि आतमध्ये घुसल्यानंतर मात्र तुम्हाला तिथं तुमच्या फॉर्मची परिस्थिती दिसेल. फॉर्म जर तुम्हाला सक्सेसफुल अप्रूव्ह किंवा अशा पद्धतीनं जर आला तर लक्षात ठेवा की तुमची योजनेची पात्रता चालू आहे, तुम्हाला लाभ भेटत राहील. मात्र जिथं फॉर्म जे आहे नो फाउंड रेकॉर्ड असा आला, नो रेकॉर्ड फाउंड म्हणजे इथे काहीच रेकॉर्ड फाउंड नाही आहे, बरोबर आहे, असं जर लिहून आलं तर मात्र लक्षात ठेवा तुमचा फॉर्म जे आहे <clears throat> गाळलेला आहे, सरकारने तुमचा फॉर्म रद्द केला आहे. आता कशामुळे रद्द केला आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे. हे तपासण्यासाठी मात्र तुम्हाला लक्षात येईल की सरकार एक नवीनच आता त्रुट्याचं एक पोर्टल काढेल लवकरात लवकर. ज्या फॉर्ममध्ये त्रुट्या आहेत त्या फॉर्ममध्ये कशामुळे त्रुट्या झाल्या आहेत ते सुद्धा काढेल आणि यामुळे आपल्याला लक्षात येईल की फॉर्ममधल्या त्रुट्या काय होत्या किंवा ज्या लाडक्या बहिणीच्या नावावर कार आहे असं तिथे दाखवत आहे, पण तिने कार विकून दहा वर्ष झाले असतील, मात्र आजही कारमुळे तिला लाडकी बहीण येत नसेल, तर मात्र मग इथे ॲफिडेव्हिट वगैरे काही जे काही सरकार नवीन नियम लावेल त्या हिशोबाने जे आहे नवीन फॉर्मची रचना होईल. त्याच्यामुळं <clears throat> ही एक बातमी आहे. आणि एक बातमी जी आहे आणखीन महत्त्वाची आलेली आहे ती म्हणजे लाडक्या बहिणीचं पोर्टल जे आहे जो ऑक्टोबर चोवीसपासून ऑक्टोबर चोवीसपासून जे आहे बंद झालेलं आहे. मात्र एक गोष्ट सर्व सर्वांना लक्षात आलेली असेल की ऑक्टोबर चोवीसपासून बऱ्याच भगिनी एकवीस वर्षाच्या वर झालेल्या आहेत. कोणाचं वय एकवीस झालेलं आहे, कोणाचं अठरा झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत लाडक्या बहिणींसोबत घडलेल्या आहेत. मात्र प्रश्न येतो, जर समजा आपलं वय एकवीस वर्ष भरलं तर मात्र लॉग इन कसं करायचं, अर्ज कसा भरायचा? कारण आता एकवीस वर्ष वर्ष भरलं ऑक्टोबरपासून तर लॉग इन I D उपलब्धच नाही आहे. मग समजा आता सात आठ महिने होऊन गेले वरी, मला तर लाभही भेटला नाही, मग मी लॉग इन कसं करू, मी अर्ज कसा दाखल करू, मी लाभ कसा घेऊ? ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर जे आहे आता सरकारला विचारायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महिलांचे प्रश्न जे आहेत आता सरकारकडे पोहोचत आहेत. सरकारला आता ज्या महिला आता पात्र झालेल्या आहेत किंवा ज्या एकवीस पासष्टपेक्षा वर गेल्यात अपात्र, अपात्रतेची जशी कारवाई सरकार करत आहे तशी पात्रतेची कारवाई लवकरात लवकर करण्याचे आदेश दिले आहेत. कारण महिलांनी मागणी केली आहे की आता ज्या महिला एकवीस वर्षात प्रवेश केलेले आहेत मागील आठ महिन्यापासून ऑक्टोबर ते जुलै म्हणजेच जवळपास दहा एक महिन्याचा कालावधी होतो, दहा एक महिन्यापासून ज्यांचं वय एकवीस झालं आहे त्यांना तर एक रुपयाही लाभ नाही, कारण तुम्ही फॉर्मसाठी पोर्टलच उघडलं नाही, मग काय करायचं? मग आता यावर तोडगा म्हणून लवकरात लवकर आपल्याला आनंदाची बातमी येऊ शकते आणि परत एकदा अर्जदार लॉग इन जे आहे नवीन पोर्टल चालू होऊ शकतं आणि यावरच जे आहे सरकार तोडगा काढणार आहे. यासोबतच ज्या महिलांच्या फॉर्ममध्ये त्रुट्या आहेत त्या महिलांच्या फॉर्ममधल्या त्रुट्या कशामुळे बाद केला फॉर्म हेही महिलांना सांगण्यात येणार आहे. यासोबतच महिलांनी आपला फॉर्म कसा चेक करायचा मी सांगितलं, अर्जदार लॉग इनवर जायचं, इथे तुमचा फॉर्म चेक करायचा आणि जर तुमचा नो रेकॉर्ड फाउंड आला तर मात्र तुमचा फॉर्म बाद झाला असं समजा, आणि नो रेकॉर्ड फाउंड नाही आला, फॉर्म अप्रूव्ड किंवा सक्सेस आला तर मात्र तुम्हाला लाभ भेटत राहणार हे समजा. बस ही छोटी अपडेट होती. रोज अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा लाडक्या बहिणींनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.